श्री स्वामी समर्थ एक दिव्य आध्यात्मिक प्रेरणा. श्री स्वामी समर्थ, ज्यांना अनेकदा अक्कलकोट स्वामी म्हणून संबोधले जाते, हे कोट्यावधी भक्तांच्या आध्यात्मिक जीवनात एक अत्यंत पूजनीय स्थान आहे. त्यांना भगवान दत्तात्रेयचे अवतार मानले जाते आणि असे मानले जाते की ते 19व्या शतकात पृथ्वीवर अवतरले. त्यांच्या शिकवणी आणि अद्भुत चमत्कार आजही लाखो भक्तांना प्रेरणा देतात आणि मार्गदर्शन करतात. श्री स्वामी समर्थ यांचे महत्त्वाचे पैलू. भगवान दत्तात्रेयांचे अवतार. श्री स्वामी समर्थ यांना एक दिव्य अवतार मानले जाते, ज्यांनी करुणा आणि आध्यात्मिक ज्ञान प्रदान केले. अक्कलकोट येथे वास्तव्य. त्यांनी अक्कलकोट, महाराष्ट्र येथे वास्तव्य केले, जिथे त्यांच्या आध्यात्मिक उपस्थितीने असंख्य भक्तांचे जीवन बदलले. सर्वसमावेशक संदेश. त्यांच्या शिकवणी धर्म, जात आणि सामाजिक बांधिलकी बंधने ओलांडून प्रेम, भक्ती आणि आंतरिक शांततेवर भर देतात. श्री स्वामी समर्थ यांच्या आध्यात्मिक शिकवणी. श्री स्वामी समर्थ यांच्या शिकवणी साधी पण प्रभावी आहेत. त्या सनातन धर्माच्या मूलभूत तत्वावर आधारित आहेत. मुख्य शिकवणीचा सारांश. भक्ती आणि श्रद्धा. भगवंतावर अढळ भक्ती आणि दिव्य इच्छेला शरण जाणे. निस्वार्थ सेवा. दुसऱ्यांची निस्वार्थपणे सेवा करणे हे आध्यात्मिक प्रगतीचे साधन आहे. वैराग्य. भौतिक इच्छा सोडून आंतरिक शांतता आणि मोक्ष प्राप्त करणे. गुरुभक्ती. आध्यात्मिक गुरूंनी दाखवलेल्या मार्गाचे अनुसरण करणे. श्री स्वामी समर्थ यांचे चमत्कार. श्री स्वामी समर्थ यांच्या चमत्कारांनी त्यांच्या दैवी स्वरूपाला अधोरेखित केले. काही प्रसिद्ध चमत्कार. असाध्य आजारावर उपचार, भक्तांच्या वैयक्तिक आणि आध्यात्मिक समस्यांचे निराकरण, अलौकिक मार्गाने मार्गदर्शन प्रदान करणे. हे चमत्कार त्यांच्या अनुयायांच्या श्रद्धेला बळकटी देतात आणि त्यांच्या अमर्याद करुणेचे दर्शन घडवतात.
श्री स्वामी समर्थ मंदिर. अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ मंदिर हे एक महत्त्वाचे तीर्थस्थान आहे. त्याचे मुख्य वैशिष्ट्ये: पवित्र समाधी. या मंदिरात श्री स्वामी समर्थ यांची समाधी आहे. आता उत्सव. स्वामी समर्थ जयंतीसारखे उत्सव त्यांच्या जीवन आणि शिकवणींना समर्पित आहेत. आध्यात्मिक केंद्रे. हे स्थान ध्यान, प्रार्थना आणि आध्यात्मिक प्रवचनांचे केंद्र आहे. आधुनिक काळातील महत्त्व. आजच्या वेगवान जीवनशैलीत श्री स्वामी समर्थ यांची शिकवणी, मार्गदर्शन समस्यावर मात करण्यासाठी व्यवहारिक ज्ञान प्रदान करतात. अंतर आत्मशांती. भक्ती आणि निस्वार्थ सेवेमुळे आध्यात्मिक समाधानाचा मार्ग सुचवतात. आता प्रेरणा. विनम्रता, श्रद्धा आणि सेवेसाठीची आठवण करून देतात. कशी वाटली ही त्यांची माहिती? कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ लिहून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि अजून तुम्हाला कुठल्या प्रकारचा स्वामी समर्थांचे व्हिडिओ हवे आहेत तेही कमेंटद्वारे नक्की लिहून कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थ सदैव तुमच्या पाठीशी आहेत आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.